मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कडवंचीची भाजी. ही कडवंचीची भाजी रानभाजी आहे, फक्त पावसाळ्याच्या सीझन मध्ये आपल्याला भेटते आणि ही जी कडवंचीची भाजी आहे ना ती खूप पौष्टिक आणि बहुगुणी आहे. चला तर मग या कडवंचीचे फायदे काय काय आहेत आणि याची ही भाजी कशी करायची बघूया. तर ही आहे कडवंची आणि आज आपण याच कडवंचीची भाजी बघणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ही कडवंची ही अशी दिसते. ही कडवंचीची भाजी जी आहे ना ती फक्त आपल्याला पावसाळ्यातच भेटते, बाकी दुसऱ्या सीझन मध्ये नाही भेटत. तर आधी आपण या कडवंचीला असं नीट करून घेऊयात. या कडवंचीला छान असं नीट करून घ्यायचं, म्हणजे तिच्या पुढचं आणि मागचं जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हा जो मधला भाग आहे तो फक्त आपल्याला ठेवायचा आहे. तर या अशा प्रकारे ही कडवंची आपल्याला नीट करून घ्यायची आहे. ही कडवंची खूप पौष्टिक अशी भाजी आहे. ज्यांना डायबिटीज असेल किंवा मग हा आपले हाडे बळकट होण्यासाठी, डोळ्यांसाठी ही कडवंची खूप चांगली आहे. मधुमेह ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर खूपच उत्तम अशी ही कडवंचीची भाजी आहे. तर सर्वात आधी आपण ही भाजी अशी नीट करून घेऊया. तर इथे मी कडवंची जी आहे ती सगळी नीट करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण भाजी करायला घेऊयात. आज आपण कडवंचीची भाजी लोखंडी कढईमध्ये करणार आहोत. दोन टेबलस्पून तेल टाकून घेऊयात. तेल थोडंसं गरम करून घेऊया. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडू द्यायची. तुम्ही जर का धनश्रीज किचनवरती नवीन असाल तर धनश्रीज किचनच्या आधीच्या रेसिपीत सुद्धा नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब सुद्धा नक्की करा. खूप छान छान रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येते. मोहरी थोडीशी तडतडली की मग आपण टाकूया जिरे. जिरे आणि मोहरी थोडीशी तडतडले की मग आपण त्यामध्ये ऍड करूयात कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. याचे मी कांडून घेतलेलं आहे, खलबत्त्यामधून पेस्ट करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवलेली आहे. हे थोडंसं आपण फ्राय करून घेतलं की मग ऍड करूयात कांदा. तर मी एक मीडियम साईजचा कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे.
कांदा छान असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आता. ही कडवंचीची भाजी ना ज्या शेतात ज्वारी असते, ज्वारीच्या शेतामध्ये ही हमखास अशी उगवून येते कडवंची. सध्याचा जो सीझन आहे म्हणजे पहिल्या पावसानंतर ही कडवंची आपल्याला दिसून येते आणि भरपूर पौष्टिक असते, त्यामुळे खायला पण खूप चांगली. तर इथे दोन ते तीन मिनिटं आपण कांदा जो आहे तो छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये टाकूयात टोमॅटो. टोमॅटो सुद्धा मी एक टोमॅटो मीडियम साईजचा बारीक असा चिरून घेतलेला आहे. टोमॅटो थोडासा भाजून झाला की मग आपण त्यामध्ये ऍड करूयात लाल तिखट आणि सोबतच आपला काळा मसाला. या काळ्या मसाल्याची जर का तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर ती सुद्धा मी धनश्रीज किचनवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन नक्की बघू शकता. घरच्या घरी अगदी आपला मस्त असा काळा मसाला कसा तयार करायचा ते मी टाकलेला आहे. छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. चला तर मग आता आपण यामध्ये ऍड करूयात ही कडवंचीची नीट केलेली भाजी. ही रानभाजी आहे, त्याच्यामुळे खायला एकदम चविष्ट अशी लागते आणि पौष्टिक आहे. आता ही आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. सोबतच आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर इथे आपण कडवंची जी आहे ती थोडीशी छान अशी परतून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत तूर डाळ. तर मी इथे साधारण दहा ते पंधरा मिनिटं ही तूर डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती, तर मी ही पाण्यासकटच टाकतेय. आपल्याला फक्त थोडंसं म्हणजे अर्धा कप पाणी आपल्याला ऍड करायचं आहे याच्यामध्ये भाजी शिजण्यासाठी. तुम्ही इथे तूर डाळीच्या ऐवजी मटकीची डाळ, मूग डाळ घेतलीत किंवा दुसरी कुठली तरी डाळ घेतली तरीही चालेल. मी इथे तूर डाळ टाकलेली आहे. फक्त ती दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घ्यायची म्हणजे लवकर शिजते. तर आता आपल्याला ही भाजी जी आहे ती छान अशी शिजवून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती साधारण दहा मिनिटं आपण ही भाजी मध्ये मध्ये थोडंसं मिक्स करत शिजवून घेऊया.
तर इथे आपली कडवंचीची भाजी तयार आहे. छान अशी आपण शिजवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. वाव, आपली कडवंचीची भाजी तयार आहे. चला तर मग आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. आपली कडवंचीची भाजी तयार आहे. छान अशी डिशमध्ये मी काढून घेतली आहे. त्याच्यासोबत थोडासा कांदा. ही कडवंचीची भाजी ना भाकरी सोबत एकदम चविष्ट लागते आणि सोबतच लिंबू आणि कडवंचीची भाजी आणि भाकरी, वाव काय छान बेत झालाय. आणि आपली कडवंचीची भाजी पण एकदम चविष्ट अशी दिसतेय, एकदम झणझणीत आणि मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही कडवंचीची भाजी नक्की ट्राय करून बघा, कशी होते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्ही धनश्रीज किचन वरती नवीन असाल तर धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन वरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.